नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीचे लोकांना दिवसाच्या सुरुवातीला काही अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो. कर्जासंबंधी आणि कामाच्या ठिकाणी समस्या उद्भवू शकतात. दुपारनंतर तुम्हाला आराम वाटेल, कामात गती येईल आणि उत्पन्नात सुधारणा होईल. नवीन संपर्क निर्माण होतील आणि सहकार्य मिळेल. व्यवसायात फायदा होईल, पण नोकरीत तणाव असू शकतो. संध्याकाळी पडल्यामुळे दुखापत होण्याची भीती राहील. पाय दुखणे आणि ताप येणे यासारख्या समस्या उद्भवू शकतात. प्रेमात यश मिळेल. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांचा सकाळी काम अधिक चांगल्या पद्धतीने करण्याची क्षमता असेल. योजना यशस्वी होतील आणि आर्थिक लाभही होतील. प्रवास सुखकर होतील. दिवसभर व्यवसायात लाभदायक स्थिती राहील. नोकरीत अधिकारी सहकार्य करतील. कामाच्या ठिकाणी आनंददायी वातावरण राहील. संध्याकाळी अधीनस्थ कर्मचाऱ्याशी वाद होऊ शकतो. घरी जाताना वाहन चालवताना काळजी घ्या. कुटुंबाकडून आनंद मिळेल. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांची कोणतीही सरकारी बाब अडकली असेल तर ती सरकारी कर्मचाऱ्यांच्या मदतीने सोडवता येईल. मित्रांसोबत विशेष योजनांवर चर्चा होईल. आध्यात्मिक कार्यात थोडा वेळ घालवल्याने तुम्हाला मानसिक शांती आणि आराम मिळेल. यावेळी तुमची अपूर्ण कामे पूर्ण करण्याकडे अधिक लक्ष द्या. दुपारनंतर परिस्थिती काहीशी प्रतिकूल होऊ शकते. विनाकारण इतरांच्या अडचणीत अडकू नका. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना कामाचा सकाळी आनंद होईल आणि उत्पन्नात सुधारणा होईल. कामे वेळेवर पूर्ण होतील आणि मित्र भेटतील. सामाजिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. दुपारी काही समस्या उद्भवू शकतात, परंतु संध्याकाळी परिस्थिती सुधारेल. तुमचे सहकार्य मिळेल आणि तुमचे ध्येय साध्य करणे सोपे होईल. प्रलंबित कामे पूर्ण होतील. व्यवसाय सामान्य राहील. नोकरीत बदल संभवतो. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा. आत्मविश्वास वाढेल.
sinh rashi. आज सकाळी या राशींच्या लोकांच्या कुटुंबात वाद आणि तणाव होऊ शकतो. उत्पन्नात घट होईल आणि कामावर जावेसे वाटणार नाही. सहकार्याची अपेक्षाही व्यर्थ जाईल. दुपारनंतर मन प्रसन्न राहील, यशाचा मार्ग खुला होईल आणि काम सोपे होईल. नवीन लोक भेटतील. पैशाची आवक चांगली होईल आणि रखडलेल्या कामांना गती मिळेल. संध्याकाळी व्यवसायात तेजी येईल आणि अधिकारी त्यांच्या नोकरीत समाधानी राहतील. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांची बहुतांश कामे सुरळीतपणे पूर्ण होतील. घरातील वरिष्ठांच्या सहकार्याने व मार्गदर्शनाने घरात शांततापूर्ण वातावरण राहील. तुम्हाला काही शुभ समारंभात उपस्थित राहण्याचे आमंत्रण मिळेल. आज कोणत्याही अडचणीतून बाहेर पडण्यासाठी प्रियजनांचे मार्गदर्शनही उपयुक्त ठरेल. एखाद्या विषयाबाबत मनात अशांतता राहील. घाई करू नका. कोणतेही काम करण्यापूर्वी त्याच्या सर्व पैलूंचा विचार करणे आवश्यक आहे. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा, यश मिळेल. तुला राशी. आज या राशीच्या लोकांचे उत्पन्न चांगले राहील आणि प्रभाव वाढेल. कायमस्वरूपी संपत्तीचा लाभ होईल. नवीन लोकांकडे आकर्षण वाढेल. दुपारपासून उत्पन्नात घट आणि वाद होण्याची शक्यता आहे. नोकरीच्या ठिकाणी जुन्या चुका उघडकीस येतील. संध्याकाळी व्यवसायात गती येईल आणि तुम्हाला नवीन नोकरीच्या संधी मिळतील. अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल. वृश्चिक राशी. आज या राशीचे लोकांसाठी सकाळची वेळ अनुकूल राहील. तुम्ही चिंतामुक्त व्हाल आणि नवीन संधी उपलब्ध होतील. नवीन कामाचा उत्साह राहील. मुलांचे सहकार्य मिळेल. दुपारनंतर खूप तणाव असेल, खर्च वाढतील आणि प्रवासात त्रास होऊ शकतो. व्यवसाय सामान्य राहील आणि नोकरीत प्रतिकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते. संध्याकाळी मदत आणि आर्थिक लाभ मिळेल. वैवाहिक समस्या दूर होतील. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Dhanu Rashi.
आज या राशीच्या लोकांचा दिवस परोपकारात जाईल. असे केल्याने तुम्हाला शांती मिळेल. आर्थिक बाबतीत विजय मिळेल. मित्र किंवा सहकाऱ्यांच्या सल्ल्याने तुम्ही तुमची कोणतीही योजना योग्य प्रकारे पार पाडू शकाल. दुपारची वेळ थोडी प्रतिकूल असू शकते. कोणतीही योजना अयशस्वी देखील होऊ शकते. निराश न होता परिस्थितीला सामोरे जा, समस्या लवकरच दूर होतील. काही वैयक्तिक बाबी वेळीच सोडवणे महत्त्वाचे आहे. मौजमजेत जास्त वेळ वाया घालवू नका. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांना उत्पन्नात सुधारणा होत राहील. नवीन कल्पना येतील, पण वेळही वाया जाऊ शकतो. जमिनीशी संबंधित कामात यश मिळेल आणि भावांकडून सहकार्य मिळेल. दिवसाचा मध्य चांगला जाईल आणि काही मोठे काम होण्याची शक्यता आहे. तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत राहील. संध्याकाळी व्यावसायिक व्यवहारात सावध राहा. नोकरीत तणाव कमी होईल. मधुमेहाच्या रुग्णांनी सावध राहावे. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांसाठी काळ अनुकूल राहील व उत्पन्न चांगले राहील. नवीन काम सुरू केल्यासारखे वाटेल. भावांचे सहकार्य मिळेल आणि कामे वेळेवर पूर्ण होतील. विरोधक अनुकूल राहतील आणि कारस्थाने यशस्वी होतील. दुपारी सावध राहणे आवश्यक आहे. अनावश्यक शुल्क विचलित करू शकते. संध्याकाळी व्यवसाय चांगला होईल आणि तुम्हाला तुमच्या नोकरीत चांगले परिणाम मिळतील. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांनी मुलांशी संयमाने व्यवहार करा. यामुळे त्यांचे मनोबल वाढेल आणि ते तुमचा आदरही करतील. तसेच अनेक प्रकारच्या खर्चाची वेळ आली आहे. तुम्ही व्यवस्थापित कराल. प्रियजनांसोबत मनोरंजन, खरेदी इत्यादीमध्येही वेळ जाईल. दुपारनंतर प्रतिकूल परिस्थिती राहील. निष्काळजीपणामुळे तुम्ही तुमच्या हातातील यश गमावू शकता. भविष्यात तुमच्यासाठी लाभदायक काळ आहे. तुमचा स्वभाव आरामदायक आणि संतुलित ठेवा. रागामुळे परिस्थिती बिघडू शकते. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.